आज जी बनवलेली रेसिपी आहे ती पूर्ण बघितल्याच्या नंतर तुम्ही लगेच बनवायला घ्याल, एवढ्या सोप्या पद्धतीने इथं मी सांगितलेलं आहे. इथं हा समोसा बघा, समोसा बोलायला जेवढा सोपा आहे तेवढाच तो चविष्ट आहे आणि बनवायला खूप सोपा. त्याच्यासोबत जी आपल्याला ही आंबट गोड तिखट चटणी मिळते ती तर चटणी एकदम सोपी आणि खूप दिवस टिकणारी आहे. याची पूर्ण आता आपण रेसिपी बघूया. छान इथं मी पातेलं ठेवलं आहे. त्याच्यानंतर या पातेल्यामध्ये आता इथे मला फ्रोझन मटार जे असतात ते छान मी इथं उकडून घेणार आहे. याला जास्त वेळ लागत नाही, मॅक्सिमम पाच मिनटं याला लागतात. आणि तिथे इथे मोठ्या आकाराचे मी तीन बटाटे घेतलेत आणि त्या बटाट्यांना मी आमधून कट केले, दोन भाग केलेत आणि इथं कुकरमध्ये मी यांना आता छान उकडून घेणार आहे. कुकरच्या इथे मी दोन शिट्ट्या करणार आहे. इथं माझे वाटाणे तयारही झाले छान उकडून. हे बघा, याला जास्त वेळ नाही लागत अजिबात. आणि हे असेच मी ठेवणार एका साईडला. इथे बघा, जो आपल्याला समोशासाठी जे आपल्याला डो तयार करायचा आहे त्याच्यासाठी इथं मी दोन वाटी मैदा छान चाळून घेतला आहे. त्याच्यानंतर अजवाईन जे असतं ते इथं हाताने मी छान क्रश करून टाकणार आहे. क्रश केल्याने काय होतं ना, त्याचा सुगंध जर त्याचं जे टेस्ट आहे ती बाहेर येते आणि पदार्थामध्ये छान उतरते. त्याच्यानंतर इथं मीठ घातले आणि त्याच्यानंतर इथं मी तेल घालते. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा म्हणजे डालडा असतो तोही वापरू शकता, पण तेला आणि आणि डालड्याने सेम टेक्स्चर येतं. जो खस्तापणा आहे तर ते तेलानेही छान येतो. आचारी लोक ते तेलच वापरतात. इथे बघा, छान हे हाताने चोळून घ्यायचं. इथे मी थोडंसं चोळलं आणि हाताने चेक करते की याचा पेढा छान होतो आहे का, तर नाही होत. याला आणखी हाताने खूप छान चोळून घ्यावं लागेल. हे बघा, इथं तेल चं प्रमाण ठीक आहे, दोन वाट्यांसाठी तेवढी छोटी वाटी. मैदा तुम्ही जास्त घेणार असाल तर त्याच्यामध्ये तेल थोडंसं जास्त वाढवू शकता. इथे बघा, फक्त हाताने मेहनत थोडीशी जास्त करावी लागते. त्याच्यानंतर हे पीठ आपल्याला थोडं टाईट मळून घ्यायचं आहे. कचोरी आणि समोशासाठी पीठ हा थोडंसं टाईट मळावं लागतं, हातांना थोडीशी जास्त मेहनत करावी लागते. सैलसर डो मळला तर समोसा जो आहे तो थोडासा लुसलुशीत होईल, जे खस्ता नाही होणार जास्त. जसा आपल्याला बाहेर आचार्यांचा हातचा जो समोसा आपल्याला खायला मिळतो तसा हा होणार नाही जर आपण थोडंसं पीठ पातळ मळलं तर. इथे बघा, अशा पद्धतीने हा मस्त डो मळून तयार झाला आहे. याला मळण्यासाठी मला दहा बारा मिनटं लागलेली आहेत. इथं वेळ दिला की छान होतो, थोडासा वेळ लागतो पदार्थ बनवायला. इथे सगळं बनवण्यासाठी मला एक ते दीड तासाचा वेळ लागला आहे पूर्ण तयारी करायला.
आणि तयार केल्याच्यानंतर समोसे बनवून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि कधीही जेव्हा गरज लागेल तेव्हा करू शकता. इथे मी एक वाटीमध्ये गु गूळ घेतला आहे. हा गूळ छान ऑर्गेनिक जो गूळ असतो ना तो घेतला आहे. जो हलकासा थोडासा पांढरासर गूळ असतो तो इथं मी गूळ वापरलेला नाही आहे. त्याचा चटणीला छान कलर येत नाही, मग आपल्याला कुठंतरी फूड कलर जो असतो तो घालावा लागतो. ते बटाटे माझे छान उकडलेत. ते जे बटाट्याचा आपल्याला समोशाचा जो मसाला आहे ना तो बनवायचा आहे. त्याच्यासाठी इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतले, त्याच्यामध्ये दोन तीन काजूही मी कापून घातलेले. शेंगदाणे मी भाजलेले होते, पण मला ते पावसामुळे कुठेतरी थोडेसे मॉइश्चर असल्यासारखं वाटलं आणि समोशामध्ये जे शेंगदाणे असतात ते छान थोडेसे कुरकुरीत असे लागतात. इथे मी तेलामध्ये राई घातली, राई छान फुलून दिली. त्याच्यानंतर धने घातलेत, धने हे घालायचे, धन्याने समोशाला चव खूप छान येते. त्याच्यानंतर जिरं जिरं आणि कलोंजी घातली, कलोंजीही घालायची, कलोंजी प्रत्येक किराणा स्टोअरमध्ये मिळते. त्याच्यानंतर इथे अद्रक, लसूण आणि मिरचीचा ठेचा जो बनवला आहे तो घालून घेतला आहे इथे मी. छान हे रे फोडणीही परतून द्यायची. त्याच्यानंतर हळद आणि मीठ घातलेले. इथं जे मी लाल तिखट घातलेले हे घरगुती लाल तिखट आहे, त्याच्यामुळे हे जास्त नाही घातलं मी, कमी प्रमाणात घातलेले. तुमचं तिखट कमी तिखट असेल तर तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर जे मटार होते उकडून ठेवलेले तेही छान याच्यामध्ये परतून घ्यायचे. त्याच्यानंतर उकडलेले बटाटेही हाताने छान मॅश करून घालायचे किंवा आधीच तुम्ही फोडून ठेवू शकता आणि नंतर घालू शकता. त्याच्यानंतर इथे आता आपण जे शेंगदाणे तळून ठेवले होते ते घालून घ्यायचे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची छान. कोथिंबीर घातल्याच्यानंतर इथं जो चाट मसाला घातला आहे मी, चाट मसाल्याच्या ऐवजी इथे जे आचारी लोकं वापरतात ते आमचूर पावडर वापरतात आणि काळं मीठ आहे ते वापरतात. पण प्रत्येक गृहिणींकडे हे दोन्ही असेल असं नाही आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी आपण दुकानात जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी चाट मसाला वापरायचा. चाट मसाल्यामध्ये ह्या दोन्हीही जिन्नस असतात, त्याच्यामुळे हेच घ्यायचं. आणि बाजारामध्ये याची दहा आणि पाच रुपयाला सहज पॅकेट मिळतं. इथं मसाला बघा मी किती छान परतला आहे. मसाला ज्यावेळेस आपण परततो तर घरी मसाला आपण एवढा परतून घेत नाही, काय होतं मसाला आपण कमी परततो, त्याच्यामुळे मसाल्याला ती छान टेस्ट येत नाही. इथे मसाला बघा मी किती छान भाजून घेतला. इथे कुठेही बटाट्याचा कण तुम्हाला दिसणार नाही किंवा वाटाणेही छान दिसणार नाहीत. बघा छान इत मॅश करून घेतले मी. तुम तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही छान हाताने मॅश करू शकता, पण इथं मी हलवून हलवूनच हे मॅश करून घेतले. त्याच्यानंतर इथं आपला मसाला हा बनवून तयार झाला आहे. बघा इतका छान हा मसाला होतो ना की समोसा तुम्ही घरी जेव्हा जेव्हा बनवणार तेव्हा घरचे तुमची तारीफ नक्की करतील, गॅरंटी ही. त्याच्यानंतर जी चटणी आपण बनवणार होतो त्याची ही बघा आता गुळाचं छान पाणी झालेलं आहे. इथे बघा थोडासा गूळ इथं राहिला आहे बघा भिजायचा, तो वाया नाही लावणार मी, याच्यातच घालून घेणार आहे छान.
त्याच्यानंतर इथे हे कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही जास्त तिखट नसते. त्याच्यानंतर इथं मीठ घातले आणि हा ही चाट मसालाच आहे. इथे आमचूर पावडर आणि काळं मीठ तुम्ही दोन्ही घालू शकता, पण इथेही मी चाट मसाला घातला आहे. आता ह्याला छान आपल्याला उकळी काढून घ्यायची छान. आता इथे मी गॅस पेटवून गॅसवर ठेवत आहे. इथे बघा आता छान इथे मी इथे गॅसवर ठेवते. आता बघा हे किती एकदम पातळ दिसते. आता याला दाटसर बनवण्यासाठी हॉटेलमध्ये काय करतात ना, जे उरलेला पाक असतो त्याच्यामध्येच कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घालतात आणि थोडासा फूड कलर घालतात आणि इतर मसाले घालून ते चटणी तयार करतात. पण घरी आपण थोड्याशा हेल्दी पद्धतीने ही चटणी बनवलेली आहे. बघा हे कॉर्नफ्लॉवर घातल्याच्या नंतर हलका ह्याचा कलर चेंज झाला आहे आणि आता ही छान दाटसर होईल. बघा पहिल्यापेक्षा याच्या रंगामध्ये आता किती फरक झालेला आहे. त्याच्यामध्ये इथं कलोंजी घातलेली आहे मी. हळूहळू आपली चटणी आता छान दाटसर व्हायला लागली आणि याच्यामध्ये कोणताही कलर मी इथं वापरलेला नाही. इथं गुळालाही छान माझा कलर होता आणि लाल मिरची जी आहे त्या त्यातही थोडासा मिरचीला जास्त कलर असतो लाल, तर कसलाही कलर वापरण्याची गरज नाही. ही घरगुती चटणी आपली बनवून तयार आहे. ही चटणी खूप छान लागते समोशासोबत आणि आठवडाभर छान टिकतेही. त्याच्यानंतर हाताला मी थोडंसं तूप लावून इथे या पिठाला ह्या लावून घेतलेले आणि इथे छान इथे बघा आता हे पीठ छान मुरले. इथं लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे पेढे करून घ्यायचे, याच्यापेक्षा मोठेही करू शकता, पण मुलं लहान नाजूक साजूक गोष्टीला बघून जास्त अट्रॅक्ट होतात, त्यांच्यासाठी हा छान नाजूक पद्धतीने बनवलेले समोसे आहेत. आणि आपल्यालाही त्याच्यामध्ये फायदा असतो की आपल्याकडे घरामध्ये एवढी मोठी कढई नसते आणि आपल्याला कुठेतरी एवढं मोठं तेल वापरायला मनामध्ये कुठेतरी कुजबूज होते, त्याच्यामुळे ही पद्धत सगळ्यात छान आहे. इथं बघा छान पारी मी लाटून घेतलेली आहे. बोलता बोलता माझी पारी लाटून पण झाली. इथं मी दोन तीन पद्धती तुम्हाला दाखवणार आहे. इथं कोन तयार झाला आहे माझा, बघा छान इथं मी कोन तयार करून घेतला आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला जे आपण हा मसाला घालू ना, हा थोडासा घालायचा, का तर हा कोन आहे, तुम्ही एकदम मसाला घालाल तर मसाला मध्ये राहीन, कोणाच्या टोकापर्यंत जाणार नाही समोशाच्या आणि समोसा वरती पोकळ राहीन आणि मधोमधच मसाला राहीन, याची थोडीशी काळजी घ्यायची. त्याच्यानंतर इथे पाणी लावायचं. हे बघा छान हाताने समोसा थोडासा असा आपण प्रेस करून घ्यायचा व्यवस्थित. त्याच्या पाठीमागचा भाग थोडासा पिंच करून हा मस्त समोसा सील करून घ्यायचा, पॅक करून घ्यायचा. बघा एकदम सोप्या पद्धतीने हा समोसा बनवून तयार झाला आहे. बघा किती सोपी पद्धत होती ना. इथं मी एका पारीमध्ये दोन समोसे बनवून तयार झालेले आहे. इथं दुसरी पद्धत बघा, त्या दोन तीन पद्धती तुम्हाला मी सांगत आहे. याच्यामुळे तुमचं काम कुठेही अटकणार नाही. मीही तुमच्यासारखी सिंपल साधी गृहिणी आहे, पण मला स्वयंपाकाची आवड खूप आहे, त्याच्यामुळे मी हे के करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट पण करत जा. आपलं चॅनल हे नवीन आहे. इथे बघा, हाही मी समोसा छान बनवून घेतला आहे. त्याच्यानंतर आचारी लोक जे समोसा बनवतात ही त्यांची पद्धत आहे बघा. ते लोक जास्त याच्याशी खेळत नाही का, तर त्यांच्या हातामध्ये बसलेलं काम असतं ते, त्याच्यामुळे त्यांना बनवायला जास्त वेळ नाही लागत. पण आपण जेव्हा पहिल्या स्टार्टिंग कोणता पदार्थ बनवायला घेतो त्यावेळेस आपल्याला वेळ जातो. इथे बघा छान, आता इथे ह्याचं हे तोंड बघा किती मोठं आहे. इथे पाठीमागे थोडासा भाग घेऊन हाताने पिंच करायचा आणि फोल्ड करायचा आणि नंतर असा प्रेस करायचा. इथे बघा, आणि हाताने अशा पद्धतीने छान प्रेस करायचा. असा प्रेस केला की समोसा छान बसतो, त्याच्यामुळे अजिबात हलवंडत वगैरे नाही, व्यवस्थित राहतो. अशाच पद्धतीने आचारी समोसा बनवतात आणि छान ठेवतात. इथं तेल मी गरम करून घेतलेले, तेल एकदम कमीत कमी गरम आहे. इथे बघू शकता, एकदम गॅस मी लो ठेवलाय. एकदम थंड तेल म्हणला तरी चालेल, इतक्या ह्याच्यामध्ये मी समोसे घालून घेतले होते सुरुवातीला. हे बघा, हे समोसे तळण्यासाठी खूप वेळ लागतो, तोपर्यंत हातोहात बाकीचेही कामं आवरून घ्यायचे. छान हा समोसा तयार होतो आणि जसं आपल्याला मार्केटमध्ये समोसा खाऊशी वाटतो तशाच पद्धतीचा हा समोसा घरू घरगुती पद्धतीने बनवून तयार होतो. अशा पद्धतीच्या तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा. बघा हा रंग बघा, हा रंग बघितल्याच्या नंतर तुम्हाला खात्री पटली असेल की हा हा सेम आचारी पद्धतीने बनवलेला समोसा आहे. आणि समोस्यामध्ये वटाणे आणि शेंगदाणे हे असतातच, त्याच्यामुळे हे घालायचे. शेंगदाण्याने आणि वटाण्याने समोशाला च्या मसाल्याला चव खूप छान येते. बघा इथं कमी गॅस तळमुळे तळल्यावर जो रंग येतो तो अशा प्रकारे असतो. आणि आपण जर फास्ट गॅस केला तर त्याला छोटे छोटे वर बुडबुडे येतात आणि मग ते कुठेतरी आपल्याला वाटतं की नाही आचार्यांचाच समोसा छान होतो, पण नाही, घरगुती ही पद्धतीने बनवल्यावरही छान होतो. हे बघा अशा पद्धतीने बाकीचे समोसे थोड्या वेळ गॅस तुम्ही बंद करा आणि नंतर परत चालू करा आणि अशा पद्धतीने पुन्हा समोसे तळून घ्या. जेव्हा जेव्हा तुम्ही समोसे तळायला घालणार त्यावेळेस थोड्या वेळासाठी गॅस बंद करा. तेलाचं टेम्परेचर खूप असतं. इथं मी छान प्लेट वाढून घेतलेली आहे. हे बघा छान छोटे छोटे मिनी समोसे बनवून आपले तयार आहे. चटणी ही छान तयार आहे.